हॅलो मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे शेवभाजी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 कांदे, थोडंसं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि तुम्ही अद्रक पण घेऊ शकता. आणि माझ्याकडे लसूण घ्यायचा राहिला आहे. अद्रक आणि लसूणने खूप छान टेस्ट येते शेवभाजीला. तर इथे खोबरं आणि कांदा कट करून घेणार आहे. हे पहा, आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि थोडी कढई गरम होऊ देत आहे आणि नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे. तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये खोबरं आधी परतून घेत आहे. खोबरं तेलामध्ये थोडं परतलं की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पहा, आता खोबरं एकदम लाल झालेलं आहे. त्यामध्ये टाकते मी कांदा. कांदा पण त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. छान कांदा पण असा गोल्डन कलरपर्यंत होईपर्यंत परतून घ्या. कांदा आणि खोबरं परतलं त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे 2 मिरच्या आणि लसूण आणि अद्रक पण टाका. अद्रकने खूप छान टेस्ट येते. आणि यामध्येच आता थोडे मी जिरे टाकत आहे. आता हा मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करून हे एका वाटीमध्ये प्लेटमध्ये काढून घेत आहे. थंड होणार वाटण थंड होईपर्यंत मी इकडे कोथिंबीर कापून घेतलेली आहे. हे वाटण मी आता बारीक करून घेते. हे पहा, आता आपली छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि इकडे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकते. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकले. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे कढीपत्ता आणि लगेच त्यामध्ये टाकत आहे बनवून घेतलेली ग्रेव्ही. त्यामध्ये मी टाकत आहे गरम मसाला, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, संडे स्पेशल मसाला आणि ते मिक्स करून घेत आहे. त्यामध्येच मी आता थोडंसं मीठ टाकत आहे.
आणि हे आता मी असंच तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे. इकडे मी एका पातेल्यामध्ये भाजीत टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. चला आता छान परतलेलं आहे, तेलही सुटलेलं आहे आणि इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. ते मी आता टाकून घेत आहे यामध्ये. आपल्याला भाजी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार आपल्या आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये. आता भाजीला उकळी यायला लागलेली आहे आणि मी आता त्याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती थोडीशी शिजू देत आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकायची विसरले, कोथिंबीर पण टाकून घेते आता थोडी. झाकण ठेवून परत थोडीशी शिजवून घेते. पहा आता भाजीला एकदम तरी आलेली आहे आणि शिजवून पण घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे सेव.
तोंड गळा सगळं.
आणि त्यावर झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून देत आहे. हे पहा आता शेवभाजी तयार झालेली आहे शिजवून. आता मी गॅस बंद करत आहे आणि प्लेटमध्ये खाण्यासाठी घेत आहे.